सिंधू जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना जिल्ह्याचा विकास आणि जनतेचा विकासामध्ये रस नसून ते आज या ठिकाणी परप्रांतीय लोकांना मध्ये टक्कर असून दे कंसल कंसल असून दे हे सर्व लोकांना या ठिकाणी आणून ज्या गरीब जनतेच्या जागा लुबाडण्याचं काम एक डॉक्टर करतो आहे त्या डॉक्टरला पाठिंबा पालकमंत्र्याचा आहे या डॉक्टरच्या माध्यमातून मध्ये पण झालेल्या जी केस झाली ती महिला परप्रांतीय महिला आणल्या गे गेल्या त्या महिला त्या असलेल्या डॉक्टरनी आपल्या सहकारीच्या नावावरती एक सात कोटीची जागा खरेदी केली आणि ती चौदा कोटीला विकली आणि त्या सात कोटीचं कर्ज जिल्हा बँकेने त्यांना दिलेलं आहे अशा पद्धतीने तिथे येऊन त्या असलेल्या लोकांना दादागिरी करणं स्थानिकांना आणि त्या स्थानिकांना दादागिरी केल्यानंतर त्या स्थानिक लोकांच्या पाठीमध्ये उभं राहण्यापेक्षा परप्रांतीयांच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं पालकमंत्र्यांना पसंत केलेलं आहे पालकमंत्री सर्वच ठिकाणी जिल्ह्यातल्या आज एक आ आठवण होते जे असं आमचे जुने जिल्हाप्रमुख डी डी देसाई यांनी एक जाहिरात दिली होती की जिल्हा विकणे आहे ते पालकमंत्री सध्या काम करत आहेत जिल्हा विकायला पुढे येत आहेत प्रत्येक ठिकाणी त्यांची असलेली अंतर्गत त्यांची जी असलेली भागीदारी ही सर्व आता जनतेमध्ये आता पसरत चाललेली आहे मग तो सासोली असू दे की दोडामगच्या जागा असू दे प्रत्येक ठिकाणी डॉक्टर आणि डॉक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जातात आणि त्या माध्यमातूनच डॉक्टरच्या सहकाऱ्यांच्या नावाने कर्ज दिली जातात आणि मोठमोठी कर्ज परप्रांतीयांना दिली जातात जिल्ह्यातल्या असलेल्या सर्वसामान्य नागरिकांना कर्ज देताना जिल्हा बँकेला त्या असलेल्या नागरिकांना फेऱ्या माराव्या लागतात पण यांना कर्ज सहजगत्या दिली जातात त्यांची जर जा कोटी बिनशेती होत नसेल तर त्या यांना दबाव आणला जातो त्या ठिकाणी कोणते नियम बियम बघितले जात नाही पण त्या सर्व गोष्टीची माहिती आम्ही गोळा करतो आहोत ती माहिती गोळा करून आम्ही असलेल्या कोर्टात तरी जाऊ किंवा लोकयुक्त्याकडे जाऊ आणि अशा पद्धतीने जे जिल्ह्यामधल्या असलेल्या गैरधंदे झालेले आहेत त्याच्यावरती पण पालकमंत्र्यांना दुर्लक्ष चाललेलं था। आहे कोणत्याही प्रकारच्या असलेल्या आज गांजा असू दे चरस असू दे किंवा या व्यसन ही तरुण पिढी आता तिथे था चाललेली आहे मटक्यावरती चाललेली आहे ऑनलाईन जुगारावरती चाललेली आहे पण पालकमंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष देत आहेत एवढंच नव्हे तर पालकमंत्री जिल्ह्यात येतात हायवेवरून फिरतात पण हायवेतले खड्डे पालकमंत्र्यांना दिसत नाही तिथे पाट डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे कारण पालकमंत्री कोणासाठी आहे जनतेसाठी आहे जिल्ह्यातल्या जनतेचे पालकत्व स्वीकारलं आहे की या परप्रांतीयांचं पालकत्व स्वीकारलं आहे हेच आता कळत नाही ठेकेदारांना पालकमंत्री कधीच काही बोलणार नाही कारण पालकमंत्र्यांकडून ठेकेदारांकडून पालकमंत्र्यांनी टक्केवारी घेतलेली असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं त्याच्यावर सुखदुःख नाही आहे जनतेचे पैसे आले आपली दक्षिणा मिळाली की माझं काम झालं हे पालकमंत्र्यांचं तत्त्व आहे आणि अशाच पद्धतीने जिल्ह्यातल्या आज आरोग्याच्या बाबतीत त्यांचेच असलेले बंधू जे शिंदे गटामध्ये आहेत त्यांनी आरोग्याच्या बाबतीत सभागृहात मांडावं आणि पालकमंत्र्यांनी जिल्ह्यात आपल्या कारकिर्दीत एकदाही आरोग्याची बैठक न घे आरोग्याची बैठक घेऊन जिल्ह्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवत नाहीत कारण जिल्ह्यातले सर्व पेशंट गोव्याला रिफर करतात असे त्यांचे भाऊ सांगतात त्याचप्रमाणे एम एस सी बीच्या बाबतीत पण वीज वितरणाच्या बाबतीत सर्व जनता ठिकठिकाणी आंदोलन करते तिथे भाजपचे पण कार्यकर्ते आंदोलन करत आहेत पण त्या आंदोलनाची दखल पालकमंत्री कधी घेत नाहीत पालकमंत्री फक्त जनता दरबार आणि काहीतरी जनतेचं काहीतरी करायचं अशा प्रकारचे फारस करतात पण जनतेचे प्रश्न सुटले जात नाहीत पश् जनतेच्या प्रश्न न्याय मिळत नाहीत पालकमंत्री फक्त अशा ह्या घोषणाबाजी करून म्हणजे केसरकरांपेक्षा आता पालकमंत्र्यांच्या घोषणा मोठ्या होऊ लागलेल्या आहेत त्यामुळे पालकमंत्री जिल्ह्याच्या विकासाकडे दुर्लक्ष करत आहेत आणि पालकमंत्र्यांना जे दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांच्यात पोट पोटसरू काय आला कोण जाणे पण ह्याच पालकमंत्र्यांनी राज ठाकरेंना आपल्या वडिलांना निवडून आणण्यासाठी सभा घ्या म्हणून सांगा सांगायची पाळी आली होती निमंत्रण दिलं होतं आणि राज आपले वडील निवडून आल्यानंतर राज ठाकरेंचे आभार मानले त्या राज ठाकरेंवरती बोलतात म्हणजे किती किती हे राणे कुटुंब कृतज्ञ आहे जे बाळासाहेबांचे झाले नाहीत जे शिवसेनेचे झाले नाहीत ते कोणाचेच होणार नाहीत त्या जनतेने पण लक्षात ठेवलं पाहिजे जे निवडून देता ते तुमचे कधीच होणार नाही ते स्वतःचं आणि स्वतःचं सर्व भोगण्यासाठीच करतील भविष्यात या जिल्ह्यात जे राहणीमी कोणत्याही प्रकारचा कारखाना किंवा कोणत्याही प्रकारचा रोजगाराचा कार्यक्रम आणले नाही ते हे ही काही करणार नाहीत फक्त पालकमंत्री बोल बच्चन आणि बोल बोलका पोपट बोलत जातात बाकी काही करत नाही आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाइट्स युट्यूब चॅनल